आज सकाळी 6च्या दरम्यान आयटीआय कॉलेजजवळ एका विहिरीमध्ये आशिष शर्मा, वय वर्ष 28, राहणार कुपवाड श्रीमंत कॉलनी याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. आशिष शर्मा हा दिनांक 24/12/2023 रोजी दुपारी 4 वाजल्यापासून बेपत्ता होता. घरच्यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग असल्याची कंप्लेंट नोंद केली होती. तरी नातेवाईकांनी शोध घेताच रात्री उशिरा विहिरीवर त्याचा मोबाईल व सँडल मिळून आले असता घरच्यांनी विहिरीमध्ये शोध घेण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स व आयुष सेवाभावी संस्था यांना रेस्क्यू करण्यासाठी घटनास्थळी पाचारण केले. काही वेळ रेस्क्यू करून सुद्धा रेस्क्यूला अपयश आले. तर आज दिनांक 28 रोजी आशिष शर्मा याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आल्यावर संजयनगर पोलीस ठाणे पोलीस कर्मचारी अधिकारी घटनास्थळी येऊन घटनेची पाहणी करून पंचनामा करण्यात आला. आज सकाळी मृतदेह काढण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सला घटनास्थळी पाचारण करण्यात आले व पुढील तपास संजयनगर पोलीस करत आहेत. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, राजेंद्र मोरे, अजित ओलेकर, स्वप्नील धुमाळ इत्यादी रेस्क्यूसाठी उपस्थित होते.